नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे उन्हाळा स्पेशल मस्त असं बदाम मिल्कशेक आणि हे बदाम मिल्कशेक चवीला खूप छान लागतं आणि बनवायला अगदी सोपं आहे. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा हे बदाम मिल्कशेक नक्की बनवा. चला तर मग आता सुरुवात करूया. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये दूध गरम करायला ठेवायचं असतं ते भांडं अगोदर आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दूध हे बुडायला लागत नाही. इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता यातलं आपल्याला अगदी थोडंसं दूध हे काढून घ्यायचं आहे बाजूला, म्हणजे याचा आपल्याला उपयोग नंतर होणार आहे. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला या दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि अगदी पाच मिनिटंच आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथं मी संध्याकाळी हे बदाम शेक बदाम मिल्कशेक बनवलेलं होतं, म्हणून मी सकाळीच पंधरा ते वीस बदाम हे भिज भिजत घातलेली होती. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदाम घालून त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं दूध घालायचं आहे. जे आपण दूध बाजूला काढलेलं त्यातले अगदी थोडंसं दूध आपल्याला यामध्ये घालून याची मस्त अशी पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त बदामची पेस्ट तयार झालेली आहे. आता जे राहिलेले दूध आहे त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच कस्टर्ड पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित अशी या दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची आहे. जास्त कस्टर्ड पावडरचा इथं आपल्याला उपयोग करायचा नाही, अगदी दोनच चम्मच इथं आपल्याला एक लिटर दुधासाठी पुरेसी होते हे कस्टर्ड पावडर. आता दूध देखील मस्त असं पाच मिनिटं उकळलेलं आहे. यामध्ये अगोदर आपल्याला आपण जे बदाम पेस्ट करून घेतलेली होती बदामची ती पेस्ट घालायची आहे यामध्ये आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी यामध्ये घालते आणि आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे कस्टर्ड पावडर घालून मिक्स केलेलं दूध आहे ते दूध घालायचं आहे. अगदी थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे आणि सतत असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या राहायला नको. अगदी पटापट हे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असं मिक्स झालेलं आहे आणि खूप मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर पूर्णपणे यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे. आता साखर व्यवस्थित अशी विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चम्मच ही वेलची पूड घालायची आहे आणि इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही नाही घातले तरी देखील चालते.
आता व्यवस्थित मिक्स करून याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी उकळी आलेली आहे. आता जास्त वेळ आपल्याला हे आटवत बसायची अजिबात गरज नाही. एक ते दोन उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम गॅस हा बंद करायचा आहे. आणि आता हे आपल्याला एक तासासाठी थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक तास झालेला आहे आणि मस्त असं थंडगार आपलं हे बदाम मिल्कशेक झालेलं आहे. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे रात्रभर. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता वरतून थोडीशी केसर घालते. केसरसुद्धा जर तुम्हाला तुमच्याकडे असेल तर घाला, न नाही घातली तरी देखील चालते. आता आपल्याला रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंग आलेला आहे आपल्या बदाम मिल्कशेकला आणि खूप मस्त असं घट्ट पण झालेलं आहे. खूप मस्त असा रंगही आलेला आहे. आता हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे थंडगार झालेलं आहे. यामध्ये बर्फ नाही घातला तरी देखील चालते. तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा दुपारी मस्त असं हे बदाम मिल्कशेक एन्जॉय करू शकता. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा हे बदाम मिल्कशेक नक्की बनवा, तुमच्या घरातील सगळ्यांना खूप आवडेल. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअर देखील करा. धन्यवाद.